अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते मी. तर बघा, सहा मेला आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. आपल्याला सगळ्यांना माहित आहे गुरुचरित्राचं पारायण आपण करणार आहोत. बघा, तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर बघा, ज्यांना माहिती नाहीये ना, बघा आता कसं नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत माझे, नवीन स्वामी भक्त आहेत, नवीन जॉईन झालेले आहेत, तर त्याच्यासाठी मी परत सांगते बघा तुम्हाला. मी याच्या आधी व्हिडिओ केलेला होता तरी सुद्धा तुम्हाला मी आता सांगते. छोट थोडीशी माहिती आहे पण महत्वपूर्ण माहिती आहे. तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी माझा व्हिडिओ स्किप करू नका मध्येच, कारण बघा अतिशय गुरुचरित्र हा इतका प्रभावी ग्रंथ आहे ना, खूप पवित्र ग्रंथ आहे. कारण बघा, आपण जसं स्वामीचरित्र पारायण करतो ना, त्याचे त्याचे नियम अटी वेगळे आहेत. तसंच तुम्हाला आता आहे ना, हे गुरुचरित्र पारायण जे आपण करणार आहे त्याच्यात सुद्धा तुम्हाला नियम अटी काय आहे, ब्रह्मचर्य पाळायची पाळायची आहे की नाही, ही सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आता आपल्याला आहे ना तीस मे तीस सॉरी तीस तीस एप्रिल तीस एप्रिल पासून आपल्याला सहा मे पर्यंत आपल्याला करायचं आहे गुरुचरित्र पारायण. तर बघा, हे आहे गुरुचरित्र. आता हे फ्रंट कॅमेरेमुळे तुम्हाला असं दिसत आहे, हे गुरुचरित्र आहे, हा ग्रंथ आहे. तर तुम्हाला हे कुठं भेटेल, तर तुम्हाला हे जवळच्या केंद्रामध्ये, तुमच्या घराजवळ, तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्हाला भेटून जाईल. आणि बघा, जर नसेलच तिथे ग्रंथ आता अवेलेबल, तर तुम्ही काय करा, आपले सगळे देवाची पुस्तकं ग्रंथ असतात बघा, त्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि तिथं घेऊ शकता असेल तर. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल हा ग्रंथ कुठे भेटेल. आणि गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. कारण बघा, ज्या घरात या एक वर्षा एक वर्षात येणार, जी व्यक्ती या एक वर्षात कोणत्याही एक वर्षात येणार सात पारायण करते ना, त्या घरात कोणतीही नकारात्मकता, कोणती वाईट शक्ती, वाईट बाधा, करणी बाधा, नजरदोष, तुमच्या वास्तूमध्ये जे काही संकट असतील ती सगळी नाहीशी होतात. त्यामुळे आपल्याला आहे ना वर्षातून सात वेळा तरी गुरुचरित्र पारायण हे करायचंच असतं. तर बघा, तुम्ही बोलाल की ताई आता गुरुचरित्र हा ग्रंथ आमच्याकडे नाही येत, आम्ही दुसऱ्यांचा घेतला, दुसऱ्यांचा ताई दादांचा घेतला तर चालेल का? तर बघा, मी काय तुम्हाला म्हणेल की बघा, गुरुचरित्र हा असा ग्रंथ आहे ना, आपण एकदा जर पठण केला ना, एकदा आपण पारायण केलं ना, तर तुम्ही आहे ना सारखं सारखं त्याचं पारायण करणार. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण मी स्वतः शाश्वती देते तुम्हाला की बघा, कारण कसं आहे ना, आपल्याला एकदा ओढ लागली ना कोणत्या गोष्टीची तर ते आपण करतो. कारण हे सगळं स्वतः स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात. आपलं भाग्य खूप चांगलं आहे. बघा, जे जे स्वामी भक्त आहे, जे गुरुचरित्र पारायण करतात ना, त्यांचं भाग्य खूप चांगलं आहे की स्वामी महाराज आपल्याकडनं ही सेवा करून घेत आहेत. आपलं किती भाग्य चांगलं आहे सांगा बरं तुम्हीच आता. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्ही नवीन आहे, तुम्हाला माहिती नाही काही, तर तुम्ही न तुम्ही कधी केलेलं नाहीये पारायण, तर फक्त आता अवश्य तुम्ही या सप्ताह काळात आहे ना, सात दिवस सात दिवसाच्या सप्ताह काळात तुम्ही आहे ना पठण करून बघा गुरुचरित्र पारायण. तुम्ही स्वतः स्वतः अनुभव घ्या आणि इतरांना सुद्धा तुम्ही सांगा. तर बघा, मी आता तुम्हाला सांगेल की तुम्हाला अटी अटी आहेत गुरुचरित्राच्या, त्या अटी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, काय खायचं आहे. तर बघा, तुम्हाला आहे ना बघा काय आपल्याला आहे ना एकच धान्य खायचं असतं. ज्यावेळेस आपण पारायण पारायण करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, कारण स्वामीजी तर सारामृत आहे ना त्याचं ब्रह्मचर्य पाळायचे असतात त्याच्या पण, आणि त्याचे सगळं वेगळं आहे, त्याचं एवढं काहीच नाहीये. पण या हा गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे ना की बघा त्याच्यात अटी आहेत, नियम आहेत आणि ते आपल्याला पाळावे लागतात. आणि जर नियम अटी जर आपण पाळणार असणार, जर तुम्ही पाळणार असाल तरच हा हे पारायण तुम्ही करा, आणि जर नस तुमच्याकडनं नाही होणार तर तुम्ही तुम्हाला मी आवर्जून सांगेल तुम्ही करू नका. कारण कसं असतं ना, हा ग्रंथ इतका प्रभावशाली आहे ना, इतका पवित्र ग्रंथ ग्रंथ आहे ना, कारण आपला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे काही नियम अटी नाहीयेत, पण आपला गुरुचरित्र पा गुरुचरित्र ग्रंथ हा इतका प्रभावशाली आहे ना, कारण त्याच्या नियम अटी जी व्यक्ती पाळेल त्यांनीच त्यांनीच हे पारायण करावं मला असं वाटतं. तर बघा तुमच्याकडनं सगळ्या गोष्टी शक्य होणार असेल तरच तुम्ही बसा पारायणाला. आणि बघा तुम्हाला आहे ना पारायण काळात काय करायचंय माहितीये का तुम्हाला? पारायण काळात ज्यावेळेस आपण आहे ना बघा तुम्हाला कधी पण आहे ना हा ब्लाऊज पीस आहे याच्यात तुम्हाला झाकून ठेवायचा असतो, आपला ग्रंथ झाकून ठेवायचा असतो याच्यामध्ये, कारण कसं असतं ना हा उघडा ठेवायचा नसतो. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता ज्यावेळेस, आणि बघा महत्वाचं तुम्हाला दोन टाइम आरत्या करायच्या आपल्या दत्त महाराजांची, तुम्हाला आहे ना या पारायण काळात आहे ना सप्ताह काळात तुम्हाला आहे ना दोन टाइम सकाळी संध्याकाळी तुम्हाला आरती करायची आहे दत्त महाराजांची, तर तुम्ही विसरू नका, अवश्य तुम्ही आरती सुद्धा करा. आणि ज्यावेळेस तुम्ही आरती कराल, देवपूजा कराल, तेव्हाच तुम्हाला हा ग्रंथ तुम्हाला उघडायचा आहे. आता तुम्हाला पूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला हा पूर्ण झाकून ठेवायचा आहे, कारण हा ग्रंथ उघडा ठेवायचा नसतो. कसं असतं ना आपल्याला काय खायचं आहे आता मी तुम्हाला सांगेल. बघा तुम्हाला आहे ना कोणतंही एक धान्य खायचं आहे, तर तुम्ही चपाती जर खाणार असाल, गव्हाची चपाती तुम्ही खाणार असणार तर तुम्हाला सात दिवस चपातीच खायची आहे, दोन्ही टाइम तुम्हाला चपाती खायची आहे. परत तुम्ही ज्वारी खायची आहे, ज्वारी जर तुम्हाला खायची असेल ज्वारीची भाकरी तर तुम्ही दोन टाइम तीच भाकरी खायची आहे ज्वारीची. आणि जर तुम्ही बाजरीची भाकर खाणार असणार तर तुम्हाला बाजरीचीच भाकर दोन टाइम खायची आहे. भात वर्ज्य, भात खायचाच नाही, कारण भाताने आपल्याला आळस येतो आणि भात तसा वर्ज्यच असतो पारायणाच्या काळात, त्यामुळे भात तुम्हाला अजिबात सात दिवस खायचा नाहीये, कारण सात दिवस तुमचे कसे जातील तुम्हालाच कळणार नाही. कारण कोणतंही धान्य खायचं पण एकच खायचं. जर तुम्ही चपाती खाल्ली ना तर तुम्हाला दोन टाइम चपातीच खायची सात दिवस, <coughs> सॉरी एक दिवस चपाती आणि एक दिवस भाकरी असं नाही चालणार, कारण बघा याच्यात आहे ना एकच धान्य खायचं असतं, तर ते सात दिवस तुम्हाला आता तेच एकच धान्य खायचंय, चपाती तर चपाती किंवा भाकरी तर भाकरी. आणि बघा भाजी कोणती खायची तर भा-, भाजी बघा आता कोणती खायची आहे, तर बघा शापूची भाजी खायची नाहीये, कारण त्याने ढेकर येतात. कारण बघा पारायणाच्या वेळेस कोणती सेवा करताना ढेकर आलेले चांगले नसतात. तर बघा हे खूप अपशकुन मानलं जातं ढेकर आल्यावर, कारण कसं असतं ना आपल्याला ऍसिडिटी ज्या गो-, ज्या वस्तूंनी ज्या पदार्थांनी आपल्याला ऍसिडिटी होणार आहे आपल्याला, कारण ढेकर येणार आहे, त्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. कारण बघा आता तुम्ही बोलाल ताई मी हे खाऊ का ते खाऊ का, कारण कसं असतं बघा आपल्याला आयुष्य पडलंय हो सगळं खाण्यात, आपल्याला आपण दररोज नवीन गोष्टी खाऊ शकतो, पण हे सात दिवस असे आहेत ना हे कसे निघून जातील आपल्याला कळणारच नाही. मला काय म्हणायचं, जे तुम्हाला आवडतं ना त्या गोष्टींचा तुम्ही त्याग करा डायरेक्ट.
तुम्ही त्याग करा ना, काय फरक पडतोय बघा. सात दिवस आपले आपल्यात काहीतरी आयुष्यात आपलं काहीतरी चांगलं होणार जर असेल तर आपल्याला सात दिवस हे काहीच नाही ना, पण सात दिवस आपण त्याग करू शकतो ना, एवढं तर करू शकतो आपण आपल्या स्वामी महाराजांसाठी. तर बघा मला काय म्हणायचंय, तुम्ही चॉकलेट खायची नाहीये, तुम्हाला अं बिस्किट, परत टोस्ट, खारी, बटर, परत असं ब्रेड वगैरे तुम्हाला काहीच खायचं नाहीये बाहेरचं. तुम्हाला फक्त घरातलंच जेवण जेवायचं आहे आणि परान्न शक्यतो खायचं नाहीये तुम्हाला, दुसऱ्याने दिलेलं सुद्धा तुम्हाला खायचं नाहीये सात दिवस. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि बघा भाजी तुम्हाला काय खायची, तर आता बघा सांगते मी भाज्या तुम्हाला काय खायच्या आहेत. तर तुम्हाला आहे ना भेंडी तुम्ही खाऊ शकता, परत तुम्ही भोपळा खा, भोपळा भोपळा लाल भोपळा असतो तो तुम्ही खाऊ शकता, भोपळा खाऊ शकता, डांगर असतो तो डांगर खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता तुम्ही. परत परत तुम्ही गिलकं असतं बघा घोसाळी, ती सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुम्ही दोडकी दोडका असतो बघा, दोडका खाऊ शकता तुम्ही. परत तुम्ही पालक सुद्धा खाऊ शकता, परत तुम्ही बटाटा खाऊ शकता. सहा झाले अजून, तर हे या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल, एक दिवस तुम्ही भेंडी केली का दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्ही दोडकी करा, तिसऱ्या दिवशी तुम्ही हे करा, घोसाळी करा, असं काहीतरी करा, चेंजेस करा, चालेल, काय हरकत नाही. फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण तुम्हाला खायचा असं नाहीये, फक्त लक्षात ठेवा एवढं की कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, कांदा लसूण अजिबात खायचा नाहीये तुम्हाला. बिना कांद्याचं तुम्हाला कांदा लसूण मसाला बघा, काही लोक कांदा लसूण सुद्धा वापरतात, यूज करतात जेवणा जेवणामध्ये स्वयंपाक करायच्या वेळेस, तर तो सुद्धा कांदा लसूण मसाला तुम्हाला खायचा नाहीये. तुम्ही थोडीशी मिरची पावडर वगैरे हळद वगैरे टाकून तुम्ही थोडंसं फ्राय करून तुम्ही खाऊ शकता, तुम्ही रसा करू शकता, सुकी भाजी करू शकता. कारण बघा हे सहा सात भाज्या आहेत ना त्या तुम्ही खाऊ शकता, बाकी तुम्हाला कडधान्य कोणतेच खायचे नाहीये, ते तुम्हाला वर्ज्य करायचे आहे सात दिवस. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा मेथीची भाजी सुद्धा खायची नाही तुम्हाला, मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि ढेकर येतात, ज्या गोष्टीने आपल्याला अपचन होतं बघा, पचन होणं सुद्धा गरजेचं असतं आपल्याला. कारण बघा अपचन होतं म्हणजे ऍसिडिटी होते, ऍसिडिटी होते, परत असं हे होतं, ढेकर येतात, त्या गोष्टी तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा तुम्हाला दही खाऊशी वाटत असेल तर तुम्ही घरात दही बनवू शकता, घरातलं दही तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला ताक प्यायचं तर तुम्ही बाहेरून ताक आणून पिऊ शकता, फक्त दूध तर आपण आणतो, तुम्ही चहा पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता, काय हरकत नाही, दूध पण पिऊ शकता तुम्ही. फक्त तुम्हाला आहे ना काय करायचंय, बाहेरच्या गोष्टी टाळायच्या आहेत, बाहेरच्या कोणत्याच गोष्टी खायच्या नाहीये सात दिवस. फक्त एकच धान्य खायचं आहे तुम्हाला, फक्त दोन टाइम एक तर एकच धान्य खायचं. आता तुमच्या लक्षात आलं असेल, व्हिडिओ खूप मोठा होईल बघा आता. आणि अजून एक आणि अजून महत्वाची गोष्ट बघा, तुम्हाला झोपायचं आहे, कुठे झोपायचं आहे तर तुम्हाला खाली झोपायचं आहे, तुम्हाला आहे ना वरती झोपायचं नाहीये, तुम्हाला बेडवर झोपायचं नाही, तुम्हाला सोफ्यावर झोपायचं नाही, म्हणजे गादीवर झोपायचंच नाही तुम्हाला सात दिवस. तुम्हाला फक्त खाली झोपायचंय. खाली म्हणजे डायरेक्ट लादीवर नाही, तुम्हाला चटई चटई घ्या, तुम्ही सतरंजी घ्या, घोंगडी घेतली तर अतिशय उत्तम. कारण बघा घोंगडी घोंगडी जर तुमच्याकडे असेल तर खूप अतिशय उत्तम, घोंगडीवर तुम्ही झोपू शकता. सतरंजी टाका तुम्ही, चार पाच काय टाकायचे टाका, खाली झोपा, लादी चटई वगैरे टाका, त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. पण तुम्हाला बघा जर तुमच्या याच्यात आहे ना पाठीमध्ये बघा मणक्यामध्ये काही गॅप असेल, काही दुखत वगैरे असेल, काही फ्रॅक्चर असेल कुठे, तर तुम्ही आहे ना काय करायचं, मस्तपैकी खुर्ची घ्या, टेबल घ्या आणि त्याच्यावर तुम्ही गुरुचरित्र पारायण आपला ग्रंथ ठेवून तुम्ही पारायण करू शकता. फक्त तुम्हाला गादीवर बसायचं नाहीये, बेडवर तुम्हाला बसायचं नाही, झोपायचं नाही, उठायचं बसायचं अजिबात नाही आणि सोफ्यावर सुद्धा बसायचं उठायचं नाही. आणि बघा कसं आहे ना, दुपारी बारा ते साडेबारा, दुपारी साडेबारा महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. दुपारी बारा ते साडेबारा तुम्हाला आहे ना सेवा करायची नाही, आपले पारायण करायचं नाहीये तुम्हाला, म्हणजे पारायण नाही म्हणजे कोणत्याच गोष्टी सेवा करायच्या नसतात या काळामध्ये. बारा ते साडेबारा हा जो टाइम आहे ना आपल्या दत्त महाराजांचा आहे ना भिक्षेचा टाइम असतो. कारण बघा सकाळी पहाटे चार ते दुपारी चार पर्यंत आपण सेवा करू शकतो, आपण पारायण करू शकतो, सकाळी करू शकतो, दुपारी करू शकतो, पण चारच्या आतमध्ये करू शकतो. फक्त दुपारी बारा ते साडेबारा दुपारी टाइम असतो तो बारा ते साडे साडेबारा, त्याच्यात तुम्हाला टाइम तो स्किप करायचा आहे, तुम्हाला वाचायचंच नाही, पठण करायचं नाहीये, कोणती सेवा करायचीच नसते त्या वेळेमध्ये, कारण दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. आता तुम्हाला समजलं असेल तर बघा तुम्ही केंद्रात सुद्धा सामूहिक पारायण असताना त्याच्यात सुद्धा तुम्ही ग्रंथ तुम्ही आपलं पारायण तुम्ही करू शकता. आणि जर घरी गेलं तर अतिशय उत्तम. मी तर म्हणेल तुम्ही घरीच करा, कारण कसं असतं ना आपल्या घरामधले जे काही दोष असतात आपल्या वास्तूमध्ये करणी बाधा कोणी केलेली असेल, वाईट शक्ती असेल, परत काही नजरदोष असतील आपल्या वास्तूमध्ये, काही म्हणजे काही संकट असतात बघा आपल्या वास्तूमध्ये सुद्धा, काही प्रॉब्लेम्स असतात खूप सारे, ते आपल्याला दिसून येत नाही, पण त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींच्या समस्या होत असतात. तर बघा मी तुम्हाला सांगेल तुम्ही घरातच आवर्जून तुम्ही पारायण करा, कारण जर एकदा जर तुम्ही पारायण केलं ना, जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही कधी पारायण केलं नसेल तर तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्ही एकदा जर पारायण केलं गुरुचरित्राचं तर तुम्ही, मी स्वतः शाश्वती देते बघा, तुम्ही स्वतः परत परत कराल पारायण गुरुचरित्राचं. एवढं अतिशय खूप छान आहे बघा, असं काहीच नाही, कारण मराठी आणि प्राकृत दोन्ही पण आहे, म्हणजे असं संस्कृत नाही पूर्ण आणि सगळं मराठीत असं नाहीये, म्हणजे मराठी प्राकृत असंच आहे हा ग्रंथ. आपला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला माहित असेल, तुम्ही वाचला असेल, पठण केला असेल, तसंच हा ग्रंथ सुद्धा आहे, अतिशय खूप छान आहे, तुम्ही एकदा वाचून बघा मग तुम्हाला समजेल. आणि कसं असतं ना बघा, आता तुम्हाला हा महत्वाची गोष्ट, तुम्हाला आता तीस तारखेला आपल्याला बसायचं आहे, पारायण करायला बसायचं आहे, त्याच्या आधी आहे ना एकोणतीस तारखेलाच, तीस तारखेला आपण बसणार आहोत ना, तर आपल्याला एकोणतीस तारखेला काय करायचंय माहितीये का, तुम्हाला आहे ना चार कुत्रे आणि एक गाय, त्यांना आहे ना चपातीच्या चाणक्य तुम्हाला आहे ना नैवेद्य असतो आपला, तो तुम्हाला दाखवायचा आहे. जर कुत्रे, तुम्ही परत बोलाल की ताई आमच्याकडे गाय नाही कुत्रे नाही, तर बघा कसं असतं ना, चार कुत्र्यांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्ही जर असेल तुमच्याकडे तर अतिशय चांगलं बघा, असेल जवळपास रस्त्यावर खूप सारे असतात कुत्रे, तर तुम्ही बघा, तर त्या कुत्र्यांना तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे आहेत. चार म्हणजे तुम्ही जर तुम्ही बोलाल की एका कुत्र्याला ताई दाखवले चार तर चालेल का, तर नाही, असं नाही. बघा चार कुत्र्यांना चार नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. आपली चपाती छोटीशी चानकी करायची आणि ती दाखवायची तुम्ही. आणि गाय असेल तर अतिशय चांगली बघा, गाय तुम्ही शोधा. जर नसेलच बघा, गाय नसेल, कुत्रा नसेल तर बघा तुम्ही काय करा, साईडला ठेवून द्या तरी चालेल, काय हरकत नाही. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर, तर बघा तुमच्याकडे कुत्रा आणि गाय तुम्हाला जर नाहीच भेटल्या तर कुत्रे खूप असतात तर रस्त्यावर, तुम्ही बघा जा बाहेर थोडंसं आणि फिरा, कुत्रे खूप असतात आणि गाय भेटणं खूप अवघड आहे. कारण बघा सिटीमध्ये तर गाय, खेडेगावात गाय आहेत, गाय असतात खेडेगावात, पण गावामध्ये असतात, खेडेगावात असतात, पण आहे ना सिटीमध्ये गाय असणं खूप कठीण आहे. कारण बघा कसं असतं ना, गाय मिळणं लय अवघड आहे. तर काय करायचं तुम्ही, तर नैवेद्यानं जर तुम्हाला नाही भेटली ना गाय तर तुम्ही साईडला ठेवून द्या, काय हरकत नाही. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा कसं करायचं आहे ना, तुम्ही ज्यावेळेस झोपाल त्यावेळेस तुम्हाला आहे ना बघा काय करायचं, तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायचं आहे, उजव्या कुशीवर झोपायचं नाही. आता आपण झोपताना काय करतो, सरळ झोपतो, उजव्या कुशीवर झोपतो, कधी डाव्या कुशीवर. तर आपल्याला या सप्ताह काळात आपल्याला सात दिवस आपल्याला फक्त झोपताना स्टार्टिंगलाच झोपताना आपल्याला डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. तर तुम्ही हे, हे लक्षात ठेवा आवर्जून, उजव्या कुशीवर अजिबात झोपू नका. कारण कसं असतं ना, सात दिवस सात दिवस आहे ना आपले दत्त महाराज आहे ना निर्गुण स्वरूपात आपल्या घरामध्येच असतात. कारण त्यामुळे ना आपल्याला ना डाव्या कुशीवर झोपायचं असतं. कारण या सात दिवसात आहे ना डाव्या कुशीवर झोपल्याने काय होतं माहितीये का, आपले दत्त महाराज असतात आपल्या घरामध्ये, तर दत्त महाराज आपल्याला खूप अनुभव देतात, प्रचिती देतात आपल्याला, खूप आपल्याला अशी म्हणजे काहीतरी असं सांगायचं प्रयत्न करतात ते आपल्याला, काही ना काही संकेत आपल्याला भेटत असतात. त्यामुळे आपण आहे ना सात दिवस डाव्या कुशीवरच झोपायचं आहे तुम्ही. तर एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आता तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ खूप मोठा होईल, बाकीची माहिती बाकीची माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देते. तर आता तुम्हाला समजलं असेल तर सगळ्यांनी आवर्जून सेवा करा. आणि हे पारायण आहे ना कोण करू शकतं माहितीये का, हे पारायण लेडीज जेंट्स मुलं मुली कोणीही करू शकतं, त्याला काही वयाची अट नाहीये, काहीच बंधन नाहीये, कोणीही हे पारायण करू शकतं. फक्त त्याचे नियम अटी तुम्ही पाळल्या पाहिजे, तरच तुमचं सगळं व्यवस्थित तुम्हाला त्या सेवेचे फळ भेटणार. आणि बघा कसं असतं ना, आता बरेच लोक असं आजकाल अशा लेडीज आहेत, म्हणजे मी कोणाला बोलत नाही, मला काही राईट नाही कोणाचं बोलायचं, पण सांगते, अशा भरपूर लेडीज आहेत की गळ्यात घालत नाही, टिकली लावत नाही, कुंकू लावत नाही, हातात बांगड्या घालत नाही. आपण बघा आपल्या सुवासनीचा हा शृंगार आहे, तर आपल्याला हा परिधान केलाच पाहिजे का नाही सांगा बरं तुम्हीच. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्ही जर दररोज नसेल घालात तर ठीक आहे, काय हरकत नाही तुमच्या ह्याच्यानुसार.
कारण कसं बघा, ज्यावेळेस तुम्ही पारायण कराल, ज्यावेळेस कोणती स्वामींची सेवा कराल ना, देवांची सेवा कराल ना, त्यावेळेस तरी तुम्ही निमित्त, बाकीच्या वेळेस जाऊ दे, पण इथं आता या पारायणाच्या काळात तरी सुद्धा मला असं वाटतं बघा, तुम्ही काय करायचं, तुम्ही हातात दोन बांगड्या, तुम्हाला दोन का होईना तुम्ही बांगड्या घालायच्याच आहेत, हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, परत तुम्ही तशीच टिकली लावायची आहे, कुंकू लावायचं आहे, परत गळ्यात सुद्धा घालायचं आहे. कारण बरेच अशा लेडीज आहेत बघा आजकाल काहीच घालत नाहीये. कारण बघा कसं असतं ना, आपल्या सुवासिनीचं हे लेणं आहे, हे आपल्याला घालायलाच पाहिजे. कारण बघा आपण एवढी सेवा करणार आहे आणि आपले जर कपाळालाच कुंकू नसेल, टिकली नसेल, बांगड्याच नसेल तर काय उपयोग आहे सांगा बरं. आपल्या एवढं सौ-, सौभाग्याचं आपलं लेणं दिलेलं आहे देवाने, तर काय उपयोग आहे सांगा बरं. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही टिकली अवश्य लावा. टिकली नसेल तर फक्त छोटंसं कुंकू लावा तरी चालेल, काय हरकत नाही. नाही नाही इतर वेळेस तर निदान देवाच्या सेवे ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेस तरी तुम्ही थोडंसं असं घाला, मी सांगेल तुम्हाला. आणि बघा तुम्हाला काळं वस्त्र घालायचं नाहीये तर तुम्ही ड्रेस घाला, साडी घाला, पण तुम्हाला काळं वस्त्र घालायचं नाहीये. काळं वस्त्र सोडून तुम्हाला कोणतेही कपडे तुम्ही घालू शकता. म्हणजे साडीच घालायची का, परत तुम्ही बोलाल ताई साडीच घालायची का, तर हो साडीच घाला तुम्ही, मी तर सांगेल अवश्य. आणि जर साडी नसेल तर तुम्ही ड्रेस सुद्धा, लेडी मुली आहेत आता बघा त्यांना साड्या येत नाही काही त्यांना नेसता, तर तुम्ही ड्रेस सुद्धा घालू शकता. फक्त काळं वर्ज्य आहे, तुम्ही ड्रेस घाला, साडी घाला तुमच्या याच्यानुसार. तर अतिशय छोटीशी माहिती होती, महत्वपूर्ण माहिती होती. आणि बघा जेंट्स लोकांनी आहे ना बेल्ट बेल्ट वगैरे लावायचं नाहीये. तुम्ही जर बोलाल तर ताई एकाच बैठकीत हे पारायण करायचं का, तर हो मी सांगेल तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. आता बघा आपल्याला काही पण असे प्रॉब्लेम येतात, म्हणजे आपण कोणत्याही याला उठवू शकतो, बरोबर. काही आपलं मध्येच काही निघतं, म्हणजे कोणी येतं काय असं काही असतं ना, तर आपण काय करायचंय बघा, आपल्याला वॉशरूमला येते तर आपण त्यावेळेस काय करायचंय, जायचं आणि पूर्ण म्हणजे हातपाय स्वच्छ धुवायचे, पूर्ण गोमूत्र शिंपडायचं आणि मग तुम्ही परत बसायचं तिथे आसनावर. आसनावर सुद्धा गोमूत्र शिंपडायचं आणि बिना आसनाचं तुम्ही बसायचं नाहीये. तुम्हाला आसन घेऊनच तुम्हाला पारायण करायला बसायचं आहे, डायरेक्ट लादीवर बसायचं नाहीये तुम्ही. आणि बघा कधी पण आहे ना, आपण एक आसन आपल्याला घेतलं ना तसंच आपल्या आपल्या साईडला एक आसन ठेवायचं तुम्ही. तर ते कोणासाठी, तर आपल्या दत्त महाराजांसाठी, कारण ते तिथं येत असतात. आपलं आपण जे काही पठण करतो ना पारायण काळात, जे काही आपण सेवा करत असतो, तर ते सगळं आपलं ऐकत असतात. त्यामुळं तिथं आपल्याला आसन ठेवायचं असतंय त्यांच्यासाठी. आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा दुसरी गोष्ट म्हणजे पुरुषांनी दाढी वाढवायची नसते या काळामध्ये. परत तुम्हाला मी सांगितलं बेल्ट वापरायचा नाही तुम्ही, तर आता तुम्हाला समजलं असेल. तर चला अतिशय छोटीशी माहिती होती. तर आपण अशाच दररोज व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दररोज आपण अशा व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.